नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण असा एक लाडू बघणार आहोत जो लाडू रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा, लहान मुलांची स्मरणशक्ती दुपटीने वाढवणारा, पौष्टिक आणि अगदी एनर्जी फुल्ल, स्त्रियांच्या सगळ्या समस्यांवरती म्हणजेच काय नखापासून ते केसांपर्यंतच्या सर्व समस्यांवरती रामबाण उपाय असा तोंडात टाकताच विरघळणारा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीनं खातील आणि सहजच खातील असा हा एकदम बिना पाकाचा आणि बिना साखरेचा हा असा लाडू पाहणार आहोत. फक्त सकाळी एक लाडू खा आणि दिवसभर एनर्जी फुल्ल राहा असा हा एकदम चुरचुरीत असा हा लाडू आणि गोड गोड लाडू आपण पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी एवढ्या प्रमाणामध्ये म्हणजे एवढे असे हे पदार्थ घेतलेले आहेत. आता इथं ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि वेगवेगळे पदार्थ घेतलेले आहेत. त्यामध्ये मी फुल्ल मोठी वाटी इथं आपलं जे सुकं खोबरं म्हणतो आपण ते घेतलेलं आहे. त्यानंतर खारीक पावडर एक आपण वाटी घेतलेली आहे. त्यानंतर 2 वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता मी बदाम घेतलेले आहेत. बदाम हे 200 ग्रॅम प्रमाणामध्ये आहेत, काजू 200 ग्रॅम प्रमाणामध्ये आहेत. त्यानंतर इथं आपण डिंक घेतलेला आहे, मखाने, पिस्ता, भोपळ्याचे बी घेतलेले आहेत, मगज बी घेतलेले आहेत. असे वेगवेगळे सगळे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. चला तर त्यानंतर आपण इथं पहिल्यांदा सुरुवात करताना गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि या कढईमध्ये सर्वप्रथम आपण जे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेले आहेत ते सर्वप्रथम आपण भाजून घेऊया. सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेले आहेत काजू आणि बदाम. मी एकत्रच भाजून घेणार आहे. एकत्र भाजून घेतले तरी देखील चालू शकतात. आता काय करायचं, हे छान असे तुपावरती पूर्ण आपण फक्त एक चमचाभर तूप टाकून हे पूर्ण भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी याच्यावरती अजिबात हे करपवता कामा नये. अगदी गॅस मंद करून आपल्याला हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्सचे भरपूर असे काय आहेत फायदे आहेत. यामध्ये काय असतं, फायबर भरपूर प्रमाणामध्ये असतं, ज्यामुळे पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करते. ड्रायफ्रूट्समध्ये नॅचरलच साखर असते, त्यामुळं काय होतं जी शरीराला भरपूर ऊर्जा देते. बघू शकता इथं पूर्ण आपले हे ड्रायफ्रूट्स काय झालेले आहेत, भाजून झालेले आहेत. आता ड्रायफ्रूट्स आपण काढून घेऊया. म्हणजेच काय, फक्त आपण काजू बदाम भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर पिस्ता घेतलेला आहे मी इथं. पिस्ता फक्त मी थोड्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. मला वरून थोडंसं डेकोरेटसाठी मला पिस्ता हवा आहे, त्याकरिता मी पिस्ता घेतलेला आहे. त्यानंतर इथं मगजबी घेतलेले आहेत. मगजबी आणि भोपळ्याचे बी हे दोन्ही एकत्र करून भाजलं तरी देखील चालू शकतं. यामध्ये देखील भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि पचनक्रिया वगैरे सुधारण्यासाठी आपल्याला मगजबी आणि भोपळ्याचे बी हे फार महत्त्वाचे असतात. त्यानंतर आता हे भाजून झाल्यानंतर आपण लगेचच त्याच कढईमध्ये आपण काय भाजून घेणार आहोत, मखाने. आता मखाने भाजताना पूर्ण गॅस अगदी बारीक करायचा आहे आणि त्यानंतर मखाने भाजून घ्यायचे आहेत. मखाने खाण्याचे देखील भरपूर फायदे आहेत. पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करते, वजन कमी करण्यासाठी मदत करते, हाडे मजबूत राहण्यासाठी मदत करते आणि हृदयासाठी, त्वचेसाठी, केसांच्या समस्यांसाठी सगळ्या ह्याच्यावरती हा मखाना फायदेशीर ठरतो. त्यामुळे मखाना हा तर नक्कीच खाल्ला पाहिजे. चला तर अगदी हलकासा मखाना मी अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. चला तर त्याच कढईमध्ये मी अगदी 2-3 चमचे मी इथं तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपलं इथं डिंक भाजून घ्यायचा आहे. डिंक भाजताना एकदम सगळा डिंक टाकायचा नाही, थोडा थोडा डिंक टाकून आपण भाजून घ्यायचा आहे, कारण डिंक टाकल्या टाकल्या लगेचच फुलतो आणि आपल्याला पटकन काढता येत नाही. त्यामुळं काय करायचं, थोडं थोडं आपण इथं डिंक भाजून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता छान असा डिंक फुलला गेलेला आहे. लगेचच आपण काढून घेऊया आणि दुसऱ्या स्टेपमध्ये देखील आपण इथं काय करूया, डिंक भाजून घेऊया. लक्षात ठेवा, डिंक भाजताना देखील गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. यातला कुठलाही पदार्थ भाजताना पूर्ण गॅस मंद करूनच आपल्याला हे सगळे पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये अजिबात तूप वगैरे टाकलेलं नाही मी आहे, त्याच कढईमध्ये मी 1 वाटी फुललं इथं सुकं खोबरं भाजून घेणार आहे. सुकं खोबरं भाजताना देखील अगदी व्यवस्थित भाजायचं आहे, कारण खोबरं लगेच करपलं जातं. त्यामुळं थोडीशी काळजी घेऊनच आपण हे सुकं खोबरं काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. चला तर आता खोबरं देखील भाजून घेतलेलं आहे, पूर्ण कढईमधनं काढून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये मी अजिबात यामध्ये तूप वगैरे टाकलं नाही. पहिल्यांदा आपण सुकंच फक्त हे पीठ काय करणार आहोत, भाजून घेणार आहोत. हे 2 वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये काय करायचं, अगदी चमचाभर तूप पहिल्यांदा टाकायचं, त्यानंतर आपण पीठ भाजून घ्यायचं. जसजसं हे पीठ भाजत जाईल तस तसं काय करायचं, एक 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 चमचा आपण यामध्ये तूप टाकायचं आणि त्यानंतर आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं मी 2 ते 3 चमचे फक्त तूप वापरलेलं आहे आणि त्यानंतर हे पीठ भाजलेलं आहे. जसं आपण बेसन पिठाच्या लाडवासाठी जसं बेसन पीठ भाजतो त्याच पद्धतीने आपण इथं गव्हाचं पीठ देखील भाजणार आहोत. गव्हाचं पीठ देखील लगेचच करपू शकतं, त्यामुळे एकसारखं आपण हलवत राहायचं आहे. जसजसा त्याचा कलर चेंज होईल तसतसा खमंग असा वास सुटतो आणि वास सुटला की ओळखून जायचं आपलं पीठ भाजलं गेलेलं आहे. बघू शकता त्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे, याचा अर्थ पीठ छान असं एकदम खमंग भाजलं गेलेलं आहे. बघू शकता अगदी छान असं पीठ भाजलं की लगेचच गॅस बंद करायचा आणि आता पीठ भाजलं गेलेलं आहे, पूर्ण आपण गॅसवरून खाली उतरवून घेऊया. आता त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आपण जे काही ड्रायफ्रूट्स घेतले होते यामध्ये तुम्ही आणखीन काही ड्रायफ्रूट्स ॲड करणार असाल तर ते देखील करू शकता. अक्रोड असेल, सुकामेवामध्ये आणखीन काही तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील तर ते देखील तुम्ही ह्यामध्ये सगळे वापरू शकता. चला तर आता इथं आपण खारीक पूड घेतलेली आहे, ती देखील थोडीशी बाजूला ठेवूया. त्यानंतर आपण इथं पीठ देखील भाजून घेतलेलं आहे आणि सगळे पदार्थ इथं पूर्ण काय करायचे, थंड करून घ्यायचे. आता पूर्ण मी एक 10-15 मिनिटांनंतर मी इथं पूर्ण हे पदार्थ जे आहेत जे घेतलेले ते सगळे भाजून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण काय करूया, मखाणे काय करूया बारीक करून घेऊया. मखाणे बारीक करून घेऊया म्हणजे पहिल्यांदा आपला काय होईल, मिक्सरचं जे भांडं असतं ते खराब होणार नाही जास्त, म्हणजे कुठं त्याला जास्त आपण काय केलेलं आहे, मखाणे हे कोरडे भाजलेले आहेत, त्यामुळं मग जास्त त्या मिक्सरच्या भांड्याला काही लागणार नाही आहे, त्यामुळं मखाणे सर्वप्रथम भाजून घेऊया. त्यानंतर खोबरं पण बारीक करून घेऊया. त्यानंतर आपले जे ड्रायफ्रूट्स घेतले होते म्हणजे काजू बदाम घेतलं होतं ते देखील बारीक करून घेऊया. आणि त्यानंतर आपण हे सगळे पदार्थ म्हणजे जेवढे काही आहेत ते सगळे बारीक करून घेऊया. आणि इथं तुम्ही बघू शकता मी भोपळ्याचे बी आणि मगज बी हे थोडे अर्धे कच्चे ठेवलेले आहेत, कारण याचा जेव्हा खाताना दाताखाली एक एक लागतात त्यामुळे खूप छान त्याची चव लागते, त्यामुळं अर्धे कच्चे ठेवा म्हणजे दिसायलाही लाडू सुंदर दिसेल आणि खातानाही खूप टेस्टी लागेल. चला तर त्यानंतर आपण इथं काय केलेलं आहे, मी डिंक असाच फिरवलेला नाही. डिंक फिरवताना मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकलेलं आहे, म्हणजे डिंकाचं जे पाणी सुटलेलं असतं, जे ओलसरपणा असतो तो पूर्ण कमी होईल याकरता मी काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून त्यानंतर मी डिंक बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर याच मिश्रणामध्ये आपण पीठ पण ॲड करायचं आहे. त्यानंतर खारीक पूड मिक्स करायची आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये साखर वापरणार नाही आहोत किंवा कोणताही पाक करणार नाही आहोत, डायरेक्ट आपण यामध्ये गूळ टाकणार आहोत. चला तर मी थोडं काय केलेलं आहे, पीठ बाजूला ठेवलेलं आहे, म्हणजे बाजूला सरकवून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर निम्म्या पिठामध्ये आपण म्हणजे जेवढं निम्मं मिश्रण आहे त्या मिश्रणामध्ये गूळ मिक्स केलेला आहे. आता हा सगळा काही गूळ मिक्स होणार नाही, त्यामुळं काय करायचं, थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि थोडंसं अगदी हलकंसं फिरवून आपण हे फिरवून घ्यायचं, म्हणजे काय होईल, त्याचं पूर्ण बँडिंग जे आहे ते पूर्ण बदलून जाईल. बघू शकता त्याला थोडा ओलसरपणा येतो, म्हणजे पूर्ण हा गूळ त्या मिश्रणामध्ये पूर्ण मिक्स झालेला असतो. बघू शकता इथं तुम्ही मी गुळाचं प्रमाण हे कितपत घेतलेलं आहे. यामध्ये आपण खारीक पूड देखील ॲड केलेली आहे, त्यामुळं आपण गुळाचं प्रमाण हे बघून घालायचं आहे. मी इथं बरोबर हे जे मिश्रण होतं ते माझं बरोबर 1 किलोच्या प्रमाणामध्ये मिश्रण झालेलं आहे. त्याकरिता मी इथं 400 ग्रॅम प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. चला तर थोडंसं हे मिश्रण जर कोरडं वाटलं तर 1-2 चमचे यामध्ये काय करायचं, तूप टाकायचं. लक्षात ठेवा, अजिबात यामध्ये जास्त तूप वापरायचं नाही, कारण भाजताना देखील तूप वापरलेलं आहे. मी फक्त मिश्रण कोरडं वाटत होतं म्हणून मी 2च चमचे फक्त तूप वापरलेलं आहे. आणि त्यानंतर आपण इथं लाडू वळून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी सहज एका हाताने देखील हे लाडू वळले जातात. याचाच अर्थ बघू शकता आपलं गुळाचं प्रमाण आणि बाकीचे जे काही पदार्थ आपण वापरले आहेत ते अगदी योग्य प्रमाणात आहेत आणि व्यवस्थित असे हे लाडू बनत आहेत. बघू शकता इथं मस्त असा लाडू बनलेला आहे. मी थोडंसं पिस्ताचे काप जे आहेत ते वरून टाकलेले आहेत आणि दिसायलाही अगदी सुंदर झालेला आहे. एका हाताने वळता येतो, याचाच अर्थ हे लाडू अगदी खुसखुशीत आणि खमंग झालेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे सगळे हे लाडू वळवून घ्यायचे आहेत.
लक्षात घ्या, इथं गुळाचं प्रमाण आपल्याला योग्य पद्धतीने ठेवायचं आहे. पाक वगैरे करत बसायची काही गरज नाही. जर मिश्रण कोरडं वाटलं तर एखादा दुसरं चमचा आपण यामध्ये तूप वापरायचा आहे आणि आहे तो गूळ त्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं, मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच मिश्रण काय होतं, एकजीव होतं. म्हणजे गूळ मिक्स केल्या केल्या एकजीव होऊन येतं मिश्रण आणि लगेचच आपल्याला लाडू वळता येतात. बघू शकता अगदी सुंदर असे लाडू बनलेले आहेत आणि भरपूर प्रोटीनने भरलेले, भरपूर ऊर्जा देणारे हे असे एकदम तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू इथं सगळे आपण असे या पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत आपलं मिश्रण अजिबात कोरडं झालेलं नाही, अगदी मऊसूत आहेत असं आपलं हे मिश्रण काय झालेलं आहे, राहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने असे सगळे लाडू इथं वळवून घ्यायचे आहेत आणि मस्त असे खमंग एकदम तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू इथं तयार झालेले आहेत, बघू शकता. चला तर इथं आपले हे जे लाडू आहेत ते ड्रायफ्रूट्स वापरून, गव्हाचे पीठ वापरून, म्हणजे वेगवेगळे जे आपल्या शरीरासाठी महत्त्वाचे आहेत, हेल्दी आहेत, हेच पदार्थ वापरून हे आपण लाडू बनवलेले आहेत. तर या लाडवामध्ये आपण वेगवेगळे असे ड्रायफ्रूट्स वापरल्यामुळे काय होतं, जे ड्रायफ्रूट्समध्ये अँटीऑक्सिडंट्स जर असल्याने काय होतं, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत होते आणि भरपूर ऊर्जा देणारे हे लाडू बनवून तयार होतात. चला तर यातलाच एक लाडू तुम्हाला फोडून देखील दाखवतो. अगदी सहज फुटला जातो आणि एकदम मऊसूत असा हा लाडू बनलेला असतो आणि खायला देखील अतिशय सुंदर लागतो, टेस्टी लागतो. लहान मुलांच्या साठी तर अतिशय हा गुणकारी असा हा उपाय आहे. स्त्रियांच्या सगळ्या समस्यांवरती उपाय म्हणून हा लाडू आहे. काय करा, सकाळी फक्त एक लाडू खा तर दिवसभर एनर्जी फुल्ल राहणार असा हा लाडू आहे. कोणत्याही सीझनमध्ये हा लाडू बनवून तुम्ही खाऊ शकता. चला तर ही लाडवाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.